आई, आज आपल्याला काहीतरी स्पेशल चटपटीत असं बनवू का गं खायला? मी म्हणाले, काय बनवशील? तर मला म्हणाली, आलू टिक्की बनवू? तर मी तिला म्हणाले, फ्रीजमध्ये पनीर आहे, तू आलू पनीर टिक्की बनव. मग मला थोडक्यात रेसिपी सांगशील का गं की आलू पनीर टिक्की नक्की बनवायची कशी असते? <laughs> सांगितली थोडक्यात तिला रेसिपी सांगितली बरं का, कशी बनवायची असते. त्यानुसार माझ्या लेकीने पूर्वतयारी करून घेतली. तिने सुरुवात केली रेसिपीला. बटाटे उकडून घेतले, आता ते स्मॅश करतीये. त्यामध्ये रवा टाकला तिने आत्ता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा तोही त्यामध्ये ती टाकते. आता पाहूयात पुढे काय करते. अच्छा, कोथिंबीरही टाकलेली आहे, पनीर टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आता मसाल्यांकडे आलेली आहे. पाहूयात आता काय काय मसाले ॲड करते. हळद टाकून झालेली आहे. <laughs> आता लाल तिखट टाकून झालेलं आहे. हा मसाला आहे. आता धने पावडर, ओके, कॉर्नफ्लोअर, आता आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. माझ्या लेकीला मीठ आणि मसाले यांचा अंदाज परफेक्ट आहे बरं का, अगदी अचूक. आता टिक्की बनवायचं काम चालू आहे. टिक्की बनवून झाल्यासुद्धा. हुशार आहे माझी मुलगी, हो ना? चला आता फ्राय करूयात. तव्यात टाकून झालेले आहेत. आता तिला सांगितलेलं आहे गोल्डन ब्राऊनपर्यंत आपल्याला त्या फ्राय करायच्या आहेत. अरे वा, खूप छान, किती सुंदर दिसत आहेत ना. काही गुण मुलींमध्ये खरंच उपजत असतात, नाही का? आता टेस्ट करायला आणलेले आहेत माझ्याकडे आणि मला म्हणाली, आई टेस्ट करून सांग ना गं, कशी झाली आहे माझी टिक्की. खूप छान, अतिशय सुंदर अशी तिने आलू पनीर टिक्की बनवलेली आहे.